आणि या सभेसाठी प्रचंड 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 अशा संख्येनं उपस्थित असलेल्या तमाम मतदार भावांच्या आणि बहिणींच्या पुढे नतमस्तक होतो. ही सभा मला प्रचाराची आहे असं वाटत नाही, तर ही सभा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या विजयाची सभा आहे, याच्यावरती माझा विश्वास आहे. पवार साहेब नमस्कार. खऱ्या अर्थाने मी दोन चार दिवस मागे उदगीर अहमदपूर भागामध्ये होतो. काल काल अहमदपूरची सभा करून मी आलो. तिकडेही असाच जनसमुदाय आहे. लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे, म्हणून आता आम्हाला लोकांना काही सांगायची गरज पडेल साहेब असं मला वाटत नाही, कारण लोकांनी ठरवलंय की आता आपल्याला हे परिवर्तन करायचं आहे. इथे अनेक वक्त्यांचे भाषणं झालेली आहेत. मी पिं चिंचवड पिंपरीतली भाषणं करून इकडे आलो आणि त्याही ठिकाणी याच्यापेक्षा प्रचंड असे लोक आहेत. याचा अर्थ असा की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा माणूस हा खरा गुन्हेगार असतो. हे बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाचा आविष्कार मला आज पुणे शहरामध्ये बघायला मिळतंय आणि म्हणून मला अभिमान वाटतो की खऱ्या अर्थाने ही स्वातंत्र्याची लढाई आहे, खऱ्या अर्थाने समता, बंधुत्व, न्याय याची संघर्ष या लढाई आहे, हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आणि म्हणून या या सभेला प्रचंड अशा आमच्या माता भगिनी मुली उपस्थित आहेत. पिंपरीमधल्या ही सभेमध्ये अत्यंत बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या आणि म्हणून मी आता आमच्या भावांना काही बोलणार नाही, पण मी आमच्या बहिणींना, आमच्या आईला, आमच्या मुलींना निश्चित बोलणार आहे की बहिणीनो, या या इलेक्शनमध्ये आम्हाला भीती असेल तर ती आम्हाला आमच्या महिलांची, मुलींची, किंबहुना आमच्या कुटुंबाची भीती आहे. पण महाराष्ट्रामध्ये जे काही घडलंय ते फार चमत्कारिक घडलंय की जेव्हा लोकसभेमध्ये यांचा राजकीय सुपडा साफ झाला, बेचाळीसच्या जाग्या गळ्या शपथ तुमच्या आशीर्वादानं नऊ वरती आल्या.
हे कुणी केलं? हे तुम्ही आम्ही केलं. उद्याची विधानसभा जिंकायची असेल आणि महाराष्ट्र अधिकाधिक नागवायचा असेल तर आपल्याला महाराष्ट्र ह्या हातात राहिला पाहिजे. ही एकच राक्षसी हवा यांच्या ठिकाणी दिसून आली आणि म्हणून त्यांनी तुम्हाला लाडकी बहीण म्हणून तुमचा स्वीकार केला. पाच वर्षाच्या कालखंडामध्ये यांचं सरकार होतं, गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये यांचं सरकार होतं आणि मग त्यावेळेस यांना एकही बहीण आठवली नाही. त्यावेळेस त्यांना आठवले अडाणी अंबानी श्रीमंत लोक आठवले. पण ज्यावेळेस यांची राजकीय क्षमता ही लयाला चालली त्यावेळेस यांनी आयडिया केली, म्हणले की आता आपण बहीण मानून महिलांना पैसे देऊया, बाया ह्या साध्या सरळ भोळ्या असतात आणि हे आपल्याला मतं टाकतील. या अत्यंत या विचाराने या लोकांनी हा डाव खेळला. पण तुम्हाला मी एक सांगतो, हे तुमचे भाऊ नाहीत आणि तुम्ही त्यांची बहीण नाही. पण मला माझा राजकीय स्वार्थ साध्य करायचा असेल तर काही आमिष तुमच्यापुढे ठेवली पाहिजेत, दाखवली पाहिजेत आणि त्या आमिषाला बळी पडून तुम्ही जेव्हा मला मतदान देता तेव्हा मला सत्तेच्या खुर्चीवरती बसण्याचा अधिकार मिळतो. आणि म्हणून बहिणीवानो, तुम्ही आता शहाणं झालं पाहिजे. ज्या राष्ट्रमाता जिजाऊंनी हा महाराष्ट्र घडवला, या महाराष्ट्राला निर्माण करण्याचा वंशज घडवला, त्याच पुण्याच्या पवित्र मातीमध्ये तुम्ही इथं राहतात. तुमच्या पवित्र चरणावरती मस्तक ठेवून सांगतो की हे तुमचे भाऊ नाहीत, हे तुमचे कोणी नाहीत. म्हणून त्या ठिकाणी उद्याची येणारी निवडणूक हे परिवर्तनाचं चक्र गतिमान करणारी आहे आणि ते तुमच्या माध्यमातून व्हावं ही विनंती हा फाटका भाऊ तुमच्या समोर करतोय. कारण या पुण्यामधल्या लाखो लोक नोकरी लागणाऱ्या कंपन्या गेल्या, अनेक प्रोजेक्ट गेले आणि महाराष्ट्र उभा नागवा करण्याचं काम या मोदी आणि फडणवीसांनी केलं. आज जर हे सगळे का प्रोजेक्ट आणि कंपन्या इथे राहिल्या असत्या तर माझा भाऊ, माझ्या पोरी, माझे मुलं त्या कंपनीमध्ये कामाला लागले असते आणि अनेक अनेकांची कुटुंब सुखी झाली असती. पण महाराष्ट्र लुटण्यासाठी या ठिकाणी आलेल्या या संधी साधू राजकीय लोकांना पराभवाची धूळ चरावी ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करणार आहे. कारण राजे निवडणुका म्हणजे माणसानी माणसांच्या माध्यमातून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. ही साधी सरळ व्याख्या आहे. आता यांची व्याख्या वेगळी आहे. माणसांच्या माध्यमातून स्वतःसाठी चालवलेले राज्य म्हणजे यांची लोकशाही आहे आणि यांना लोकशाही उद्ध्वस्त करायची आहे, यांना संविधान उद्ध्वस्त करायचं आहे. संविधान हा आमचा आत्मा आहे, तो आत्मा चिरतरुण जर राहिला पाहिजे, तो आत्मा आमच्या अंतर्मनासारखा पवित्र आहे, त्याचं रक्षण करण्याची लढाई आहे. या लढाईमध्ये तुम्ही कुणी पाठीमागं न राहता हा संघर्ष तुम्ही आपल्या अंगावरती घेऊन हे युद्ध लढलं पाहिजे. मी पंधरा दिवसाच्या पूर्वीच सांगितलंय, इथं बरेचसे नेते मंडळी आहेत की विजय भाऊ गव्हाणे हे विजयी झालेले आहेत. हा, अजित भाऊ गव्हाणे हे विजयी झालेले आहेत, त्यांच्याबद्दल कुणाच्या मनात शंका असण्याची गरज नाही. पण जो विजयाचा आकडा आहे तो अधिकाधिक कसा जास्त करता येईल यासाठी आपल्याला हा संघर्ष करायचा आहे आणि तो तुम्ही करणारा ते तुमच्या संख्येवरनं मला या ठिकाणी लक्षात येत आहे. आणि आता इथं बोलणारे वक्ते जास्त आहे, अजून दोन चार दिवस मी पुण्यात आहे, त्यामुळे रोजचं ना अजून आहेत ना बोलणारे, आणि म्हणून या ठिकाणी बोलणारे वक्ते जास्त आहेत. सगळ्या लोकांना आपले मतं मांडण्याचा जो इच्छा मांडण्याची इच्छा आहे ती इच्छा त्यांची पूर्ण झाली पाहिजे. मी दोन चार दिवस अजून आहे, दोन चार दिवस मी अजून पुण्यात राहणार आहे, मी ते त्या ठिकाणी सगळ्या पुढे येऊन बोलणार आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी एकही मत इकडं तिकडं जाऊ न देता उमेदवार अजित गव्हाणे आहेत हे डोक्यात न ठेवता उमेदवार मी आहे ही भावना तुमच्या मनात निर्माण झाली पाहिजे. आणि हा विजय गव्हाणे साहेबाचा नाही तर हा विजय माझा आहे या विचाराशी आणि या तत्वाशी जवळीक साधून हा संघर्ष करायचा आहे आणि हा विजय प्राप्त करायचा आहे. तो विजय तुमच्या माध्यमातून प्राप्त व्हावा. चिन्ह सगळ्यांनी सांगितले, मी बी सांगतो, चिन्ह आहे कसं असतं बघा नियतीचा खेळ. नंबर एक माणूस, नंबर एक माणुसकी जपणारा माणूस. आणि जेव्हा ह्या लोकशाहीच्या संघर्षामध्ये उडी घेतला तिथंही नंबर एक आला. आणि या नंबर एकला अधिकाधिक चमकदार करण्यासाठी तुम्हा तमाम भावा बहिणींनी, माता भगिनींनी, आमच्या समवयस्क मित्रांनी प्रचंड मताने या ठिकाणी आमच्या गव्हाणे साहेबांना विजय करावं ही विनंती तुमच्याकडे करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिलात त्याबद्दल तुम्हा समस्त मायबापांचे, मित्रांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.